आपण आलो आहोत ठाण्यात बाप्पाच्या नैवेद्याच्या खरेदीसाठी आणि अर्थात बाजारात काय व्हरायटी आलेली आहे ते पाहणार आहोत आज आपण. मात्र बाप्पाचा नैवेद्य खरेदी करण्यासाठी माझ्या सोबत आहे स्टार प्रवाहाच्या रंग माझा वेगळा या मालिकेतली श्वेता, अर्थात अभिनेत्री अनघा भगरे. अनघा, हाय. तर आज आपण बाप्पाचा नैवेद्य खरेदी करणार आहोत, काय व्हरायटी आहे तेही पाहणार आहोत. तू येशील ना माझ्यासोबत? चलो जाऊया, चला. तर अनघा, आपण आलेलो आहोत आज टिपटॉप मिठाईवाले या ठिकाणी. अर्थात या वर्षीची नेमकी काय बाप्पासाठीची मोदकांची असेल किंवा मिठाईची असेल व्हरायटी आहे ते आपल्याला पाहायचंय. मात्र ते दाखवणार कोण आहेत तर आपल्यासाठी, म्हणजे आपल्याला हे सगळी व्हरायटी दाखवण्यासाठी आपल्यासोबत खास टिपटॉपचेच ओनर आहेत आपल्यासोबत जयदीप शहा.
नमस्कार, welcome ma'am, welcome ma'am.
नमस्कार, स्वागत आहे आपलं.
Sorry.
स्वागत आहे.
नावाप्रमाणेच शॉप आहे, एकदम टिपटॉप आणि खूप गोष्टी दिसतात मला.
हा,
बरं, तुम्ही सुरू करा, <laughs> मी तोपर्यंत.
नाही नाही, अनघा फुडी आहे मला माहिती आहे. सो आपण त्या सगळ्यावर वळूया, पण सगळ्यात आधी तुम्हाला या वर्षीसाठीची काही स्पेशालिटी टिपटॉप मिठाईवाल्यांनी आणलेली आहे का, काय नेमकी व्हरायटी आहे ती?
यावर्षी आम्ही खूप मोदक बनवलेले आहे. एव्हरी इयर आम्ही बनवतोय. यावर्षी आम्ही एक नवीन प्रकार बनवलेले आहे मोदकमध्ये, तो आहे 7 सीड्स मोदक. आता काय आहे, कोरोनामुळे सगळ्यांना हेल्थ बेनिफिट्स एव्हरी प्रोडक्टमध्ये पाहिजे, म्हणून हे वर्षी आम्ही 7 सीड्स मोदक हे एक इम्पॉर्टंट प्रोडक्ट आहे आमच्या हे वर्षच्या मोदकच्या रेंजमध्ये.
ओके, 7 सीड्स म्हणजे ते सीड्स आहेत वेगवेगळे, थोडंसं त्याच्याबद्दल सांगू शकाल?
येस, तो 7 सीड्समध्ये आहे सनफ्लावर सीड्स, पंपकिन सीड्स, अलसी, black sesame seeds, white sesame seeds, असे प्रकारचे वेगवेगळे 7 प्रकारचे सीड्स आहे.
ओके, पण आणि गोड म्हणजे कसं, जास्त गोड कमी गोड असो, त्यात काही व्हरायटी त्या स्पेशली ह्याच्यात आहे?
कमी गोड आहे आणि गुडमध्ये बनवलेले आहे, साखरमध्ये नाही बनवलेले तो मोदक.
सो डाएट कॉन्शियस लोकांचा विचार तुम्ही केलेला आहे. अनघा, हा म्हणजे ऍक्च्युली तू फूडी पण आहेस, तुला काहीतरी आलेलं आहे डोक्यात.
मी खरं तर फूडी आहे आणि गणपती हा माझा सगळ्यात आवडता फेस्टिवल.
करेक्ट.
गोड खायला आवडतं मला, पण आता असं झालंय की डाएटमुळे मला ना गोड बंद करावं लागलं आणि आता हे तुम्ही इतकं दाखवताय आणि त्यात मला <laughs> खूप त्रास होतोय ते बघून. तर तुम्ही आमच्यासारख्या लोकांसाठी काही बनवलंय का?
हो, मी तो तुमच्यासाठी लोकांसाठी बनवलेले आहे. एक मी इंट्रोडक्शन पूर्वी दिला 7 सीड्स मोदक आणि टोटली शुगर फ्रीमध्ये आम्ही बनवलेले आहे जॅगरी मोदक, खजूर मोदक आणि अंजीर मोदक.
ओके, दाखवू शकाल म्हणजे आपल्याला ते बघता येऊ शकतील?
Sure sure sure.
चला आपण आता बघूया मोदकांची व्हरायटी. अनघा, इतक्या प्रकारचे मोदक असू शकतात मार्केटमध्ये बाप्पाच्या नैवेद्यासाठी, खरं तर विचारही करता येणार नाही, पण ते सगळी व्हरायटी आणि यावेळेसची एक वेगळी 7 सीड्स ची व्हरायटी सुद्धा इंट्रोड्यूस केलेली आहे बाप्पाच्या नैवेद्यासाठी टिपटॉप मिठाईवाल्यांनी. बघूया आपण. सर सांगाल?
हे टोटल रेंज आहे आपल्या मोदकमध्ये. आपल्या गणपतीला फ्रुट्सचे इम्पॉर्टंट असतात, म्हणून आम्ही 5 फ्रूटमध्ये 5 वेगवेगळे प्रकार बनवलेले आहे. त्याच्यामध्ये आहे kiwi modak, mix fruit modak, strawberry modak, mango modak and pineapple modak. आणि हे शुगर फ्रीचे 3 प्रकार आहे. त्याच्यामध्ये आहे डेट्स खजूर मोदक, अंजीर मोदक आणि जॅगरी म्हणजे गुडचे मोदक.
मला तुम्हाला सर विचारायचं आहे की एवढी व्हरायटी तुम्ही नैवेद्याची म्हणजे स्पेशली मोदकांची आणलेली आहे, मार्केटमध्ये साधारण काय डिमांड असते? म्हणजे दरवर्षी काही वेगळा एक हे असतो काय नेमकं? म्हणजे मार्केटचा एक अंदाज तुम्हाला, इतकी वर्ष तुम्ही आता इथे आहात, ठाणेकरांचा नेमका काय हे असतो?
हम लोग सेकंड जनरेशन है टिप टॉप मिठाई वाला में और सिंस 1996 हम लोग मिठाई manufacturing and modak festival celebrate करते हैं. जैसे जैसे हमको इतने मोर देन 25 इयर्स सेलिब्रेट करते हुए हो गए थानेकर के हिसाब से, हेल्थ बेनिफिट्स के हिसाब से अभी ज़्यादातर लोग मोदक की डिमांड कर रहे हैं और बाकी स्वीट्स की भी डिमांड जो है वो रिलेटेड टू हेल्थ बेनिफिट्स के हिसाब से कर रहे हैं. तो उसको हम प्रॉपर फोकस करके उसी पे ध्यान दे रहे हैं और उसी पे ज़्यादा फोकस करके उस टाइप के प्रोडक्ट्स जो है वो बना रहे हैं. हमारे pass sugar free modak के अलावा हमारे पास हेल्थ बेनिफिट के लिए बारले के मोदक है, नाचनी के मोदक है, वैसे बहुत सारे प्रकार के मोदक और अदर स्वीट्स अवेलेबल है.
सर तुम्ही सांगत होतात आता मिठाईची व्हरायटी तर सांगितली, पण यावेळेला आता कोरोनाचे काही निर्बंध सुद्धा आहेत, काही वेळेला इथे येऊन मिठाई घेऊन जाणं शक्यही नाही होणार, काय त्याच्यासाठीचा काही पर्याय ठेवलेला आहे का?
त्याच्यासाठी आम्ही एक होम डिलिव्हरी सर्व्हिस तर आहेच आमची आणि आमचे सगळे प्रोडक्ट झोमॅटोवर पण अवेलेबल आहे. तुम्ही झोमॅटोवर पण ऑर्डर करू शकता तो प्रोडक्टला.
सॉरी,
नाही नाही, म्हणजे तू ट्राय कर.
ते अजून एक चटपटीत काहीतरी खावं आणि क्रेविंग होते कसली.
एक्झॅक्टली, मलाही आता तेच वाटायला लागलंय.
आपल्याकडे काही चटपटीत आहे का? कारण मला इथे सगळं गोड दिसतंय.
उसके लिए मैं सजेस्ट करूंगा हमारा जो दूसरा जो स्टोर है जो विजिट करेंगे हम, टिप टॉप मिठाई वाला थाना स्टेशन के पास, वहाँ पर आपको बहुत सारे प्रकार के नमकीन और फरसान की वैरायटीज मिलेंगे. So let's go there.
तर बाप्पाच्या नैवेद्यासाठीची मोदकांची व्हरायटी आपण पाहिलेली आहे, मात्र आता भूक चळवली, काहीतरी चटपटीत खायचंय, त्यासाठी जाणार आहोत ठाणा स्टेशनला टिपटॉप मिठाईवाले या ठिकाणी. मात्र तिथे जाण्याआधी खास गोवर्धन घी यांच्याकडून गिफ्ट हॅम्पर आहे यांच्यासाठीच, ते आपण त्यांना देऊया. तर हे गोवर्धन घी यांच्याकडूनच खास गिफ्ट हॅम्पर आहे तुमच्यासाठी सर.
Thank you so much. Thank you Govardhan.
तर यंदाचा गणेशोत्सव साजरा करूया गोवर्धन घी पासून बनवलेल्या उत्पादनांसोबतच, अर्थात ही उत्पादनं बनवलेली आहेत गाईच्या 100% दुधापासून बनवलेली.
नमस्कार. टिपटॉप मिठाईवाल्याच्या दालनात आपण सर्व गिरायकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. यावेळी आम्ही गणेशोत्सव साजरा करण्यासाठी खूपच नवीन व्हेरायटीज बनवलेल्या आहेत मोदकाच्या. तुम्ही त्याचा जरूर आस्वाद घ्या आणि तुम्हाला ते नक्की आवडेल. तुम्हाला खूप खूप गणेशोत्सवाच्या शुभेच्छा.
तर चल अनघा, आज सर आपल्याला काय व्हरायटीचा स्नॅक्स खिलवतायत?
I am waiting.
हा, ऍक्च्युली मीही आता हंग्री आहे. तर सर, हा ऍक्च्युली म्हणजे स्नॅक्सची व्हरायटी आहे.
कमाल. मी तेच क्रेविंग करते कधीपासून, खूप भूक लागली आता.
हा
हे आमच्यासाठी आहे का?
सर, काय आज आमच्यासाठी?
हे तुमच्यासाठी आहे.
Thank you.
Thank you. So आम्ही आता
आम्ही सुरू करू, म्हणजे तुमची
Enjoy your snacks.
Yes,
Permission असेल तर.
Yeah, thank you.
thank you.
Let's have this yummy food.
Anagha, प्लेटमधले सगळेच पदार्थ यम्मी दिसत आहेत.
पण मला असं वाटतंय की तुझ्यामुळे माझं डाएट आता तुटणार आहे, कारण की चालतं ग, पण असं एखाद दिवस करूनच माझं सगळं चाललंय.
सो नाही, ठीक आहे, एखाद दिवशी चालतं, एखाद दिवशी चालतं.
<laughs> Yes,
अळूवडीने सुरुवात, मी अळूवडीने करते. हम्म हम्म
not only sweet but जर स्नॅक्स पण असे असतील तर मी आता ठाण्याला शिफ्ट होते, इथेच बाजूला.
हम्म म्हणजे फक्त गोड नाही, म्हणजेच मिठाईचाच भाग नाही, तर स्नॅक्सही खूप सुंदर आणि अप्रतिम आहे. अनघा आणि मी आता आम्ही स्नॅक्स एन्जॉय करतोय. पण आत्तापर्यंतचा आम्ही सगळा सिरियलचा पार्ट जो पाहिलेला आहे, इंटरेस्टिंग आहेच टप्प्याटप्प्यावर. येणाऱ्या काळातलं काही म्हणजे काय नेमकं काही सांगू शकशील?
एक्झॅक्टली. म्हणजे मला आपल्या ऑडियन्सला सांगायला आवडेलच, जे खूप रागराग करतात माझा. <laughs> म्हणजे मला पर्सनल मेसेजेस इतके येतात रागाचे की का त्रास देतेस तू दीपाला, का छळतेस, नको करूस, श्वेता काय अशी, तसे अनेक मेसेजेस येतात आणि मला मजा येते वाचून, कारण की हीच ती माझी कॉम्प्लिमेंट आहे. पण आता काय होणार, म्हणजे दीपाला मुलं झाल्यानंतर पुढची स्टोरी काय हे सगळेच उत्सुक आहेत, कारण की आता कार्तिक आणि दीपा एकत्र येणार की नाही, किंवा त्यांच्या बाळांचं काय होणार, त्यांना कळणार की नाही की हे दोन्ही बाळं आपलीच आहेत वगैरे.
हम्म हम्म.
या सगळ्यात एक खूप मोठा ट्विस्ट येणार. तुम्ही सिरियल बघा आणि tv9 बघा.
तर बाप्पाच्या गोड गोड नैवेद्यासोबत म्हणजेच मिठाईंसोबत आपण स्नॅक्सचीही टेस्ट केलेली आहे आणि त्यासाठी आपण आलो होतो टिपटॉप मिठाईवाले या ठिकाणी. अर्थात त्यासाठी आपल्याला आभार मानायचे आहेत त्याच्या ओनर म्हणजेच टिपटॉप मिठाईवालेचे ओनर जे आहेत उर्वी शहा यांना, आणि त्यासाठी आपण त्यांना खास गिफ्ट हॅम्पर देतोय गोवर्धन घी यांच्याकडून.
तर यंदाचा गणेशोत्सव साजरा करूया गोवर्धन यांच्या उत्पादनांसोबतच जी बनवलेली आहेत गाईच्या 100% दुधापासून. तर अर्थात आपल्याला सोबत म्हणजे या सगळ्या ही जी आपण बाप्पाची मूर्ती असेल, त्यानंतरचं मखरांचं असेल किंवा विशेषतः मिठाईची जी आपण टेस्टिंग केलेलं आहे आणि त्यासाठी जी जी खरेदी केलेली आहे बाप्पाच्या नैवेद्याची, त्यासाठी आपल्याला साथ दिली, खास साथ दिली अभिनेत्री अनघा भगरेनं. अनघा, खूप खूप धन्यवाद तुझेही.
Thank you so much. मला खरं तर TV9 चे खूप खूप आभार मानायचे. तुम्ही जसं म्हटलं की एक टेस्टी असा माझा दिवस गेलाय आणि thank you म्हणायचंय टिपटॉप मिठाईवाले यांचे, कारण की त्यांनी मला गोड सोबतच एक चटकदार अशी चव दिली आहे आणि खूप मजा आली आहे. आणि I hope यंदाचा गणेशोत्सव तुम्हाला सगळ्यांना खूप छान आणि सुखाचा जावो आणि लवकरच आपल्यावरचं जे हे कोविडचं संकट आहे ते लवकरच जावो, सगळ्यांची कामं लवकरात लवकर सुरू होत. आणि I am sure Ganpati Bappa हा जसं आपण म्हणतो सुख करताय आणि दुःख हरताय, तसंच यावेळेला सुद्धा होणार आहे. आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात एक लवकरच खूप मोठा आनंद येणार आहे, त्याचबरोबर सगळ्यांच्या आयुष्यातली दुःखही लवकरच जाणार आहे.
निश्चितच तू जी मनोकामना केलेली आहे ती सगळ्यांचीच पूर्ण हो. तुम्हा दोघांचेही खूप खूप मनापासून आभार. गोवर्धन घी प्रस्तुत बाप्पा मोरया सहप्रस्तुत महिंद्रा ट्रॅक्टर्स नेहमीच टफ या विशेष कार्यक्रमात आज मी इथेच तुमची रजा घेते. उद्या पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत नमस्कार.